नमस्कार मंडळी, मी ज्योती, Jyoti recipes marathi तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आषाढ महिना निघालेला आहे. या आषाढ महिन्यामध्ये आषाढ तळलं जातं. असे पारंपरिक पदार्थ बनवले जातात, तळणीचे म्हणा किंवा श कापण्या म्हणा, शंकरपाळे, चकल्या, तेलच्या वगैरे बनवलेले जात बनवल्या जातात या महिन्यामध्ये. तर मी पण इथं आषाढ तळलेला आहे. आपण हे कापण्या बनवलेल्या आहेत गव्हाच्या पिठापासून. एक सिक्रेट पदार्थ वापरलेला आहे, त्याच्यापासून खुसखुशीत अशा कापण्या आपल्या रेडी झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकता, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे तुम्हाला नक्की कळेलच तो सिक्रेट पदार्थ कोणता आहे. तर बघू शकताय मस्त असे कापण्या आपल्या रेडी झालेल्या आहेत. चला तर बघूया कापण्या कशा बनवायच्या ते. आता कापण्या बनवण्यासाठी मी इथं अचूक प्रमाण दिलेलं आहे.
हे बघा, इथं मी गूळ बारीक कापून घेतलेला आहे कापण्यासाठी. तर ह्या कपाने आपण मोजून घेणार आहोत गूळ.
आता एक कप घेतलेला आहे, त्या कपाच्या साहाय्याने आपल्याला एक कप भरून असं गूळ घ्यायचं आहे.
आपल्याला एक कप गूळ घालणार आहोत आपण याच्यामध्ये कापण्यांमध्ये.
गूळ आपल्याला बारीक कापून घेतलेला आहे मी चाकूने, तुम्ही बघू शकताय.
तर असं एक कप गूळ घ्यायचा आहे.
आता हे गूळ आपण एका टोपामध्ये टोपामध्ये ओतून घ्यायचं आहे. आणि एक कप गूळ घेतलेला आहे म्हटल्यानंतर त्याच्यामध्ये अर्धा कप पाणी घालून घ्यायचं आहे. इथं चाचणी बनवायची नाही आपल्याला किंवा पाकसुद्धा बनवायचा नाही. गॅस फास्ट गॅस ठेवायचा आणि असं ढवळत राहायचं जोपर्यंत गूळ विरघळत नाही तोपर्यंत आपल्याला याला ढवळत राहायचं आहे. तर आपल्याला याला उकळीसुद्धा काढायची नाही, फक्त गूळ विरघळून घ्यायचं आहे. बघू शकता हलका हलका गूळ विरघळत आहे, गूळ विरघळलेला आहे. तर आता याला गॅस बंद करून घ्यायचा आणि याला पूर्णपणे थंड करून घ्यायचा आणि गाळून घ्यायचा आहे. चाळणीने गाळूनसुद्धा घेतलेला आहे. आता त्याच कपाने, ज्या कपाने आपण गुळ पाणी मेज मोजलो होतो त्याच कपाने दोन कप गव्हाचे पीठ घेतलेले आहे तिथं मी. आणि जो सिक्रेट पदार्थ ते जे तुम्हाला म्हणत होते मी, तो सिक्रेट पदार्थ म्हणजे ज्वारीचं पीठ आहे. ज्वारीचं पीठ मी अर्धा कप इथं घेतलेलं आहे. त्याच्यानेच आपल्या कापण्या खुसखुशीत व्हायला मदत होतात. ते अर्धा कप याच्यामध्येच टाकून घ्यायचं आहे. आणि आता आपण इथं चवीनुसार थोडंसं मीठ टाकायचं आहे. थो गोडीचा प पदार्थ आला की त्याच्यामध्ये थोडंसं चिमूटभर मीठ टाकलं की मस्त चव येते पदार्थाला. जायफळची पूड टाकलेली आहे इथं, तुम्ही बडीशोपची पूडसुद्धा टाकू शकताय, कच्चा बडीशोप बडीशोपची पूडसुद्धा टाकू शकता इथं तुम्ही. तर आता एकजीव करून घ्यायचं. अजून कुसकुशीत बनवण्यासाठी मी इथं तेलाचं मोहन घालत आहे. गरम गरम तेल आहे, तर ते तेल आपल्या तेलाच्या पळीनं तीन पळ्या मी तेल गरम करून घेतलं होतं कडकडीत आणि ते याच्यामध्ये मिक्स करून घेत आहे. सुरुवातीला चमच्याच्या साह्याने मिक्स करा, म्हणजे हाताला भाजणार नाही. नंतर थोडंसं थंड झाल्याच्या नंतर हाताने मॅश करून घ्या किंवा हाताने असं चोळून घ्या. प्रत्येक पिठाच्या कणाला असं तेल चोळून चोळून लावलं की आपल्या कापण्या कुसकुशीत व्हायला मदत होतात. तर हाताने आता चोळून घेऊया याला. जरा हाताने चोळून घेतलं की मस्त कणाकणाला तेल लागतं किंवा तेलाचं मोहन लागतं म्हणू शकता इथं. तर मस्त असं हातावर चोळून घ्यायचं आहे आपल्याला पीठ. आता बघू शकताय कणाकणाला एक दोन ते तीन मिनटं आपल्याला याला चोळून घेतलेला आहोत. असं मूठ वळली की गाठ बनली पाहिजे किंवा मुटका वळला पाहिजे आपला, असं पीठ आपल्याला बन बनवून घ्यायचं आहे. तेलाचं मोहन घातल्यामुळं अतिशय पीठ असं मुलायम मऊसर लागतं हाताला. आणि आता इथं गुळाचं पाणी गाळून घेतलेलं आपण याच्यामध्ये मिक्स करून घेऊया किंवा थोडं थोडं पी पाणी घालून गुळाचं ते पीठ घट्टसर मळून घ्यायचं आहे आपल्याला, थोडं थोडं घालायचं आहे. शक्यतो तुम्ही साधं पाणी वापरायची कोशिश करू नका, कारण हा मेजरमेंट जर तुम्ही वापरला तर तुमचं प्रमाण चुकणार नाही आणि पिठाला पाणी दुसरं वापरायची काही गरज लागणार नाही. तर शक्यतो गुळाचं पाणी जे बनवले तेच पाणी वापरा. जर तुम्हाला कमीच जर पडलं तर थोडासा ओलसर पाण्याचा हात लावू शकता या पिठाला, पण शक्यतो गुळाचंच पाणी वापरा. घट्टसर गोळा मळून झालेला आहे, तुम्ही बघू शकताय. जास्त आपल्याला सैलसर गोळा मळून घ्यायचा नाही, जसं शंकरपाळ्याचं पीठ आपण मळतो तसंच आपल्याला याला मळून घ्यायचं आहे. आता बघू शकताय गोळा मळून झालेला आहे आपला. आणि वरती झा झाक झाकून ठेवायचं आहे याला एक अर्धा तास तर पीठ भिजत ठेवायचं आहे आपल्याला, म्हणजे पीठ चांगलं भिजेल आणि अजून खुसखुशीत व्हायला आपल्या कापण्या मदत होतील. तुम्ही बघू शकता इथं मी
बघू शकताय अर्धा तास झालेला आहे आता आपला.
आता बघू शकता अर्धा तास पीठ भिजून झालेलं आहे आपलं.
तर पीठ मस्त भिजलेलं आहे.
तर आता याला आपण छोटे छोटे गोळे आपले जसे चपातीचे उंडे बनवतो ना तसे गोळे बनवून घ्यायचे आहेत.
आता आपण याचे गोळे तोडून घेऊया. हे बघा, एकदम
आणि आपण आता याला पोळपाटावर लाटून घेणार आहोत.
असं करून गोळे करून घ्यायचे आहेत आपल्याला.
थोडंसं पीठ पीठ आपलं घट्टसर असल्यामुळं लाटण्यास थोडंसं त तकलीफ होऊ शकते, पण शक्यतो घट्टसर पीठ असलं की आपल्या कापण्या पण अशा खुसखुशीत पण होतात आणि वातट होणार नाही, त्याची काळजी आपण या व्हिडिओमध्ये घेतलेली आहे. थोडंसं वरनं खसखस लावायचं, खाल पलटी मारून खालच्या बाजूने पण आपण खसखस लावून घेणार आहे. बघू शकता व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तुम्ही खसखस लावून घे घ्यायचं, म्हणजे छान दिसतं का दिसतात कापण्या, म्हणून आपण खसखस लावून घेतलेलं आहे. इथं बघू शकताय तुम्ही मस्त असं जिकडं लागलं नाही लागलं नाही खसखस तिकडं पण खसखस लावून घ्यायचं. तर आता आपण चपातीसारखा मोठी लाटी लाटून घेणार आहोत याची. तर बघू शकता इथं आपण शंकरपाळ्याचं जशी जाळी ठेवतो त्यास तशीच आपल्याला जाळी ठेवायची आहे. आणि एकदम असं पातळ करून घ्यायचं नाही. शंकरपाळ्याची जाडी जाडी जशी असते तशीच करून घ्यायची आहे आपल्याला. चपातीचं चपाती लाटल्यासारखं लाटून घ्यायचं आहे आणि आपल्या याच्या कडा काढून घ्यायच्या आहेत आणि अशा कापण्याचा आकार कसा असतो तसा आकार याला देऊन घ्यायचा आहे आपल्याला. शंकरपाळ्याचा आकार कसा चौरस असतो, पण कापण्याचा आकार थोडासा वेगळा असतो. तसं जसा कापण्याचा आकार असतो तसाच व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तुम्ही करून घ्या आणि याला असं कापून कापण्याचा आकार द्यायचा आहे. विरुद्ध दिशेने कापायचं म्हणजे कापण्याचा आकार बरोबर येतो आपल्याला. तर बघू शकताय अशा पद्धतीनं कापून घ्यायचं. कापण्या खायला खूप छान लागतात. एकदाच करून एक पंधरा ते वीस दिवस स्टोअर करून ठेवू शकताय तुम्ही. तर आता इथं कापण्याचा आकार देऊन झालेला आहे, तुम्ही बघू शकताय. तुम्ही मी तिची जाडी दाखव दाखवते तुम्हाला. शंकरपाळ्याची जशी जाडी असते तशीच जाडी मी ठेवलेली आहे इथं. आणि आता इथं तेल मी अगोदरच गरम करून घेतलं होतं. तेलाचा तापमान असा पाहिजे, जास्त गरम कडकडीत आपल्याला तेल करून घ्यायचं नाही, थोडंसं मीडियम तेल करायचं आहे. गॅस आपल्याला मीडियमच ठेवायचा आहे, लो पण नाही आणि हाय पण नाही. तर मीडियम गॅसवर हे मस्त असं वरती आपोआप आले की मगच याला चमचा लावायचा आहे. अगोदरच आपण चमचा लावून घ्यायचा नाही ह्याला. तर बघू शकताय मस्त असे तेलात जेवढे मावतीन कापण्या तेवढ्या आपण सोडून द्यायच्या आहेत. जे बाहेर आहेत तेलाच्या ते तेवढ्या आतमध्ये टाकून घ्यायचे आहेत चमच्याच्या साहाय्याने किंवा झाऱ्याच्या साहाय्याने. तर आता हे आपोआप वर आलेल्या दिसतील तुम्हाला. हे बघा वर आलेल्या आहेत. असं उलटून पलटून आपण याला तळून घेणार आहोत. हलका ब्राऊन कलर आला पाहिजे, जास्त ब्राऊन कलर आपल्याला काढायचा नाही, कारण ह्याला हलका ब्राऊन कलर आल्याच्या नंतर आपण काढलो तर गरम असतात हे कापण्या अगोदरच आणि ह्यांचा क तेलाच्या बाहेर काढल्याच्या नंतर अजून कलर बदलू शकतो. त्याच्यामुळं लवकर काढलं की थोडंसं कलर नंतर आपल्या लेवलमध्ये येतो. तर बघू शकताय मस्त असे तळून झालेले आहेत. आता आपल्या कापण्या अशाच कलरमध्ये आपल्याला काढायचा आहे काढायच्या आहेत. बघू शकताय अप्रतिम दिसतायत, कलर खूप छान आलेला आहे. अशाच पद्धतीनं नक्की ट्राय करून बघा. अशाच नवनवीन व्हिडिओ व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या व्हिडिओला नक्की सबस्क्राईब करा आणि शेअर करा तुमच्या नातेवाईकामध्ये मित्रमैत्रिणींमध्ये माझे व्हिडिओ. बघू शकताय मस्त अशा कापण्या आता तळून झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकता लगेच इथं कलर बदललेला आहे. तर अगोदरच आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. थोडासा हलका ब्राऊन कलर आला की आपण काढून घ्यायचा आहे याला. बघू शकताय मस्त अशा कापण्या आता आपल्या रेडी झालेल्या आहेत.
तर आता बघू शकता आवाज बघा, हे बघा मस्त असं खुसखुशीत झालेल्या आहेत कापण्या आपल्या, अप्रतिम दिसतायत, चवीलाही खूप छान लागतात. नक्की ट्राय करा.
हे बघा, मस्त अशा कापण्या रेडी झालेल्या आहेत. अशाच पद्धतीनं आषाढ तळण्याचा प्रयत्न करा किंवा असाच मेजरमेंट जे कपाचा मी घेतलेला आहे, सर्व साहित्य कपानं जे मेजून घेतलेले आहेत ते जर तुम्ही मोजून घेतलात तर अतिशय कुसकुशीत अशा कापण्या तुमच्या रेडी होतील आणि मस्त दिसतील, खायलाही छान लागतील. हे बघा, मस्त अशा कापण्या आता आपल्या रेडी झालेल्या आहेत, अप्रतिम दिसतायत मस्तच. याच्यात बेसनचा वापर वगैरे आपण न करता हे कापण्या बनवलेल्या आहेत. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोचतील. धन्यवाद.